मी इरफानजींना घेऊन जाई जाऊ इच्छितो.
हो.
अं, म्हणजे ते आता नाही आहेत, पण इरफानजींना जर घेऊन जाऊ शकलो, म्हणजे माझ्या आयुष्यातच त्यांना ठेवू शकलो तर बरं झालं असतं इरफानजींना, तर कमाल झालं असतं, मजा आली असती.
हं.
स्वतः शाहरुख खानचा खूप मोठा फॅन आहे, पण इरफानजींबद्दल बोलताना इरफानजीच लागतं. <laughs>
एक तर मला छाया कदम मला भयानक आवडतात.
वाह!
म्हणजे कधी मी त्या मुंबई लोकलमध्ये गर्दीत घाबरले, तर त्या माझ्यासोबत असतील तर तो प्रवास अगदीच अ, सुखकर होईल. आणि तुला खरं सांगू, I don't believe in love at first sight.
Please.
<chuckles> खूप अ, हो, मला ओपन व्हायलाच खूप वेळ लागतो अगं.
ओके.
प्रथमेश आता परीस झालाय.
हो.
हो, परी.
हां, म्हणजे त्याचं तो in all different ages, shapes and sizes Prathamesh Parab as an audience अ, बघायला मिळालाय.
वाह! छान कॉम्प्लिमेंट.
अंकुश चौधरी, अ, सिद्धार्थ जाधव, भरत जाधव, संजय नार्वेकर या चौघांसोबत मला कारण काय माहितीये का, कारण ही चार मंडळी आहेत जी आमच्यासारख्या लोकांना इन्स्पायर करत आलेली आहे.
कमाल.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. मराठीत जेव्हा एखादी लव्ह स्टोरी येते ना, ते बघणं इंटरेस्टिंग असतं, कारण ज्या पद्धतीनं मराठीमध्ये लव्ह स्टोरीज ट्रीट केल्या जातात ना, ते अत्यंत उत्तम पद्धतीनं सादर होतात आणि अ, ज्या काही केमिस्ट्री कलाकारांच्या असतात ते बघणं महत्त्वाचं ठरतंय. आणि आता mumbai local या चित्रपटातली ही जी काही केमिस्ट्री आहे, नजरा नजर जी आहे, ती देखील मला इंटरेस्टिंग वाटते. त्यामुळे मी त्या दोघांसोबत आणि या चित्रपटाच्या दिग्दर्- दिग्दर्शकांसोबत गप्पा मारण्यासाठी आलेली आहे. खूप खूप स्वागत आहे Sakal Premier मध्ये.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
पण प्रथमेश, काय आहे म्हणजे, अ, एखादी को ऍक्टर असेल तर इतकी उत्तम केमिस्ट्री कशी वर्क करतोस तू प्रत्येक वेळी?
<laughs>
सांग ना मला त्याचं उत्तर.
नाही, माहीत नाही, ती होते कदाचित केमिस्ट्री वर्क. आणि अं, मला असं वाटतं की बेसिकली ऍक्टर ऍक्टर असतील तर सगळं चांगलं होतं, काही प्रॉब्लेम होत नाही आणि ती केमिस्ट्री आपोआप दिसून येते.
हम्म.
कारण मला असं वाटतं, आणि त्याला ना मला अजून एक गोष्ट अशी वाटते की त्याला दिग्दर्शक, सिनेमॅटोग्राफर सुद्धा तेवढेच कारणीभूत असतात, फक्त ऍक्टर्सच नाहीत.
हम्म.
त्यांना तित-, तितकं ब्युटिफुली दाखवणं पण फार गरजेचं असतं. म्हणजे आता आमची जी अबोल प्रेमकथा जी आम्ही म्हणतोय मुंबई लोकलची, त्यात जर तू बघितलंस तर ऍक्च्युली ती त्या डब्यात आहे आणि मी या डब्यात आहे.
हा. हम्म.
तसं बघायला गेलं तर काहीच आमचं तसं इंटरॅक्शन नाहीये प्रेमासाठीचं, किंवा लांबून लांबून जी नजरानजर होते ते दाखवणं सुद्धा.
हो.
कारण ती जी, अ, आम-, ती जी जाळी आहे, ती mumbai local जी आहे ती जुनी mumbai local आहे, म्हणजे दोन हजार दोन हजार पाचच्या काळातली ती mumbai local.
हम्म, हम्म. हो, म्हणजे पोस्टर्स पण जुन्या चित्रपटांचे आम्ही बघतोय टीजर.
हा, आणि त्याच्यानंतर ती म्हणजे तो ब्राऊन कलरचा असणं, त्याचा हँडल ब्राऊन असणं, आणि ती जी जाळी होती माहिती आहे ब्राऊन कलरची, त्या जाळीत ना तुला ज्ञानदा दिसते आणि मी दिसतो.
हम्म. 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 हम्म.
सो ते पण बघणं फार इंटरेस्टिंग वाटतं मला. म्हणजे त्याच्यात ना, आणि हलका एक लाईट येतोय, तो लाईट पण कसा आणलाय तो आम्हाला आमचा माहिती आहे.
हम्म.
बरं.
तर तो तो जो एक जो लाईट येतो ना, तो नॅचरली आम्ही आणण्याचा प्रयत्न केला. सो तो लाईट आणलाय योगेश कोळी आमचा जो डीओपी आहे त्याने.
हं.
सो तो लाईट कसा येतोय, मध्ये मध्ये येतोय, मध्ये मध्ये जातोय. ती mumbai म्हणजे ती जी तो जो डब्बा होता तो एकाच जागेवर होता ना. सो तो मुवमेंटला कसं काय देऊ शकतो.
बरोबर.
सो ते ब्युटिफुली मला वाटतं लोक आम्हाला दाखवतात.
हं.
नाहीतर नॅचरली तर एवढा ब्युटिफुल मी तरी नाही आहे.
हं. हं.
हा, म्हणजे लोक लोक मला लोक मला दाखवतात.
ओह my God! बस, बस कर आता प्रथमेश. <chuckles> चला, <laughs> चला झाला इंटरव्ह्यू.
<laughs> लोक मला लोक मला आणि आणि असं दाखवायचं की आपण आहोत.
<laughs>
<chuckles> म्हणजे म्हणजे मी तरी नाहीये.
ओह my God!
हा
आता ते ज्ञानदा चा- चा- चांगल्या पद्धतीनं मला वाटतं सांगू शकेल.
हा येस.
किती ब्युटिफुल सोल आहे हा, किती ब्युटिफुल पर्सन आहे.
आतून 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 सौंदर्य
प्लीज सांग.
आतून
<chuckles>
झळकतं.
आतून आतून सौंदर्य येतं माझं.
<laughs>
वाह!
आतून म्हणजे कुठून माहीत <laughs> शी.
ई. <chuckles>
पण मला असं वाटतं ना, तू अ, जे म्हणालास ना की एक एक मला असं वाटतं की तुम्ही किती त्या कॅरेक्टरच्या जवळ जाताय याच्यावरनं सुद्धा तो ब्युटिफुल असणं दिसतं.
हं.
म्हणजे अ, माझे जे कॉस्ट्युम्स आहेत, माझा जो मेकअप केलाय किंवा माझी जी हेअरस्टाईल आहे, त्याच्यात मला असं वाटतं की त्याच्यातनं मला हळूहळू दिसलं की नाही बॉस, मी आरशात जेव्हा मी स्वतःला बघितलं तेव्हा असं झालं की नाही, हा कोणतरी वेगळा आहे, हा कोणतरी वेगळा.
हं.
मग हा हा जेव्हा त्याच्या अ, त्याला आवडणाऱ्या मुलीकडे बघेल तेव्हा कसा बघेल, त्याचे डोळे कसे असतील, मग ते आपोआप ते येत जातं.
राइट.
मग तो गोडवा तो लोकांना असं वाटतं की नाही आहे मस्त. म्हणजे एक शॉट आमचा जो आता जो टीजरमध्ये टाकलाय ना, तर त्या ज्या एक्स्ट्रामध्ये एक बाई आल्या होत्या, त्या म्हणजे ज्ञानदा समोर उभी नव्हती तेव्हा, ते जो ट्रॉलीचा माझा शॉट आहे, तर त्या बाई ना अशा मला समोर उभ्या राहून अशा बघत होत्या आणि त्यांनी असं केलं मला, मस्त हा, मस्त मस्त केलं तुम्ही.
हं. हं. वाह! हं.
सो तो मला असं वाटतं की ते ऑन the spot reaction मिळणं पण फार गरजेचं आहे.
हं.
सो त्याच्यामुळे ती रिॲक्शन प्रत्येक ऑडियन्सची यावी आणि हा सिनेमा लोकांना आपलासा वाटावा.
थोडंसं साथियाचा नॉस्टॅल्जिया आहे आम्हाला.
हा.
ज्ञानदा, तुझ्यासाठी ते होतं म्हणजे साथिया फिल्म बघितल्यानंतर होतं ते दोन्ही कॅरेक्टर्स इतके लोकांच्या अ, नजरेत राहिले, लोकांच्या मनात हृदयात राहिले. तसं तुला ते करायला, तुम्हा दोघांना करायला मिळतंय. कारण ती लोकलची जी काही गंमत आहे त्याच्यात केमिस्ट्री बनवणं.
<laughs>
हो, हो. खूप मजा आली आहे, खूप मजा आली आहे. कारण अ, अ, आम्ही दोन वेगवेगळ्या कंपार्टमेंट्समध्ये दोन वेगवेगळी अ, पात्र आहेत आपल्या सिनेमातली आणि ती दोघं प्रेमात पडतायत.
हं.
आणि जसा ह्याचा डायलॉग आहे, अ, माझी लव्ह स्टोरी सुरू होते सात सतराला आणि संपते.
सात सात सतराला सुरू होते आणि आठ अठराला संपते. दादर आलं की संपते.
हां.
म्हणजे नायगावला मला तू म्हणतोस मिस नायगाव, माझं नावही आशिषला माहीत नाहीये, पण तरी त्याला मिस नायगाव आवडते. ती नायगावला चढते, ती दादरला उतरते.
हं.
तेवढाच तेवढीच काय ती फेज आहे जी दोन वेगवेगळ्या डब्यात बसून सुद्धा ते दोघं प्रेमात आहेत एकमेकांच्या.
राइट.
सो ते कसे एक्सप्रेस करतायत, कसे बोलतायत, कसं एकमेकांकडे बघतायत, आणि कसं त्यांच्यातलं प्रेम हळूहळू हळूहळू फुलत जातंय, ते सगळंच खूप इंटरेस्टिंग आहे.
हम्म.
आणि मुळात आमच्या सरांनीच, अभिजित सरांनी ती गोष्ट अनुभवली आहे. अ, त्यांच्या ते साक्षीदार आहेत म्हणजे त्या कथेचे खरं तर आमच्या.
हम्म.
अ, त्यामुळे अ, ही गोष्ट चटकन रिलेट झाली आम्हाला.
हम्म.
त्यांनाही आम्हाला ते सगळं एक्सप्लेन करणं अ, खूप ईझी गेलं. हे असं घडलं होतं, हे असं घडलं होतं, मग हे झालं होतं, ते झालं होतं. तो काळ तेव्हाचा होता, मग तेव्हाचे डबे असे होते, मग तो एक जुना अ, लोकलचा डबा, तो फील, त्या सगळ्याच गोष्टी खूप इंटरेस्टिंग आहेत.
हम्म.
आणि अ, म्हणजे काय म्हणू, मला नाही वाटत की ह्या दोघांनी म्हणजे <laughs> ह्या दोघांनी म्हणजे आशिष आणि मिस नायगावने अ, एखाद दुसरा टच केला असेल पूर्ण सिनेमात.
हम्म. हम्म.
सो ती ब्युटी आहे ह्या कथेची.
हम्म.
अ, प्रेम एक्सप्रेस करण्यासाठी एक्झॅक्टली कुठली गोष्ट जास्त महत्वाची आहे, अ, तर ते फिलिंगच महत्वाचं आहे. आणि त्या वाईब्स ज्या समोरच्या माणसाला अनुभवायला मिळतात, ते फिलिंग खूप महत्वाचं आहे.
हो.
सो ती गोष्ट आजकाल अ, आजकालच्या सिनेमांमध्ये बघण्यासाठी खूप रेअर आहे असं मला वाटतं.
हम्म.
की हां, म्हणजे अ, प्रेमकथा म्हटलं की ते प्रेम एक्सप्रेस करण्यासाठी बऱ्याच गोष्टी केल्या जातात. त्याच्यातली कुठलीच गोष्ट न करता न करता ही प्रेमकथा फुलली आहे.
हम्म.
आणि आता ती आम्ही आणून तुमच्या समोर आमची लोकल थांबवली आहे. एक ऑगस्टला ते गेट ओपन होणार आहेत. आम्ही ऑलरेडी ट्रेनमध्ये बसलेलो आहोत, तुमची वाट बघतोय, सीट पकडून बसलोय, <laughs> सीट पकडून बसलेलो आहोत, अ, तुमची वाट बघतोय.
वा. <chuckles> वा. हम्म.
सो तुम्ही अ, आवर्जून या.
पण याच्यात ते लव्ह ॲट फर्स्ट साईट वगैरे जे काही आहे ते आम्ही टीजर मधनं बघू शकतो. तुम्ही किती त्याच्यावर बिलीव्ह करता? तुझं, तुझं तर आता माहिती आहे आता प्रथमेश, म्हणजे लग्नही झालेलं आहे, पण ते, त्याच्यात ती सुरुवात लव्ह ॲट फर्स्ट साईटची होती का?
नाही, मला तर ॲक्चुअली माझं थोडंसं वेगळं. मी सोशल मीडियावर एक अ, तिची पोस्ट बघितली होती.
हो.
तर ती पोस्ट बघून मला असं झालं होतं की छान आहे मुलगी, असं मला वाटलं होतं. मग भेटल्यानंतर कदाचित लव्ह ॲट फर्स्ट साईट झालं असेल, कारण फोटोमध्ये तर मला असं होतं की छान आहे मुलगी, पण भेटल्यानंतर स- म्हणजे तिचा स्वभाव कळल्यानंतर किंवा ती कळल्यानंतर मला जास्त अजून ती आवडायला लागली.
हम्म. हम्म.
सो त्याच्यामुळे आणि ते अ, ते ॲक्च्युली मी शाहरुखचा खूप मोठा फॅन आहे, त्याच्यामुळे मला असं ते वायलिन वगैरे वाजलं तरच मला त्याला पुढे जातो मी.
तरच पुढे जातो आम्ही.
मी ते तसं म्हणजे क्षितिजाच्या बाबतीत ते झालं, मग मागे येऊन असे दोन तीन लोक असे वायलिन वाजवतात वगैरे, ते माझ्या मी माझं झालं.
हम्म.
त्याच्यामुळे मी आता
आणि आता काय वाजतं? <laughs> वाय वाज
म्हणजे अजूनही वायलिनच आणि तिथून पुढेही वायलिनच वाजेल.
ग्रेट.
आता ढोल बिल घेतले, असे ढोल, नाशिक ढोल वगैरे वाजतात वगैरे, पण आता वाजत असतात म्हणजे.
हा, बर.
आणि बाकी बऱ्याच गोष्टी वाजतात, पण आता मी सांगू शकत नाही काय काय वाजतात ते, पण ठीक आहे जाऊ दे.
हम्म. <laughs>
<laughs> भांडी नाही,
भांडी नाही ना वाजत आहे, ते महत्वाचं.
हां, तेच. ते महत्वाचं आहे.
<laughs>
<laughs>
भांडी नाही वाजत.
ग्रेट. पण ज्ञानदा, तू तुझ्यासाठी लव्ह ॲट फर्स्ट साइट बद्दल तुझं काय आहे क्युरिओसिटी? तुला काय वाटतं त्याच्याबद्दल?
तुला खरं सांगू, I don't believe in love at first sight.
Please.
<chuckles> खूप अ, हो, मला ओपन व्हायलाच खूप वेळ लागतो अगं.
ओके.
मला
शाहरुखची फॅन नाही,
<laughs>
<laughs> मला <laughs>
be a Shahrukh fan.
बरं.
समोरच्या माणसावर खूप गोष्टी अ, मी म्हणजे मला किती बोलता करतायत असं ह्याच्यावर असतं.
ते सगळं प्रॅक्टिकल गोष्टी आहे,
अरे हो, पण
हां.
ह्याच्याकडे लक्ष देऊ नको.
हे जरा मी जरा हां, काय?
पण तुझ्यासाठी मला वाटतं हे खूप चॅलेंजिंग राहिलं असणार. तुझं यू आर not म्हणजे तू बिलीव्ह नाही करत त्या गोष्टीवर आणि
बिलीव्ह नाही करत म्हणण्यापेक्षा मला ते जमलं नाहीये.
म्हणजे तू ती विचारते फिल्म मध्ये तुला असं फार चॅलेंजिंग वाटलं असेल.
अ, लव्ह ॲट फर्स्ट साइट फिल्ममध्ये अ, हो, पण तेवढं आशिषने प्रेमात पाडलं ना मला, त्याच्यामुळे सोपं गेलं ना मला सगळ्या गोष्टी.
हं. हां, हां, हां. पण मला असं वाटतं आता तू आणखीन काही काही अशा चित्रपट करशील तर त्याच्यावर बिलीव्ह होईल.
<laughs>
I don't know, माहीत नाही.
तू शाहरुखचे शाहरुखचे सिनेमे बघ.
ज्ञानदाला विचारशील तर नाही. पण ऑब्व्हियसली आता तिथे कॅमेरासमोर मिस नायगाव आहे, जिला लव्ह ॲट फर्स्ट साइट अ, झालेलं आहे.
होतंय.
सो प्रत्येक <laughs> शाहरुखचे सगळे सिनेमे बघितले यार, पण तरी सुद्धा एक मला ते अ, एक वेळ
पण मला असं वाटतं तू शाहरुखचे सिनेमे बघ, तुला जाणवेल लव्ह ॲट फर्स्ट. हा
हो.
घेऊन सगळ्या गोष्टी अ, जरा थोडा वो मेरा वो
हां.
है हमरा आहे.
वैसा है, अमरा है. <laughs>
पण ते कॅरेक्टरमध्ये जाणवणार नाहीये, कारण त्या कॅरेक्टरमध्ये तुम्ही इतके छान मुरलेले आहात त्यावेळी.
मिस नायगाव आणि आशिषचे म्हणजे ओहोहोच, love at first sight violin वाजलेत.
हं. वाह! वाह! ती नजरानजर बघायला आम्ही आतुर आहोत.
<laughs>
म्हणजे तुम्हाला विचारेन, कारण मी साथियाचा उल्लेख केला ना, कारण ती लोकलवाली लव्ह स्टोरी म्हटलं की साथिया येतोच. तुम्ही तितके इन्स्पायर झाले होतात का त्या लव्ह स्टोरीने?
बरोबर आहे. नाही. कसं आहे ना, की प्रेमाला शब्दाची गरज नसते. मला हेच दाखवायचं होतं.
हं.
की दोन कॅरेक्टर्स आहेत. एक माल डब्यामध्ये आहे, एक लेडीज लेडीजच्या डब्याच्या आतमध्ये आहे आणि मग त्या दोघांची नजरानजर, पहिलं प्रेम.
हं.
मग ते कसे एक्सप्रेस होतात. भेटण्याची जागा एकच असते, स्टेशन.
हं.
मग तिथून त्या गोष्टीची झाली सुरुवात. मग त्यांनी जे काय केलं, म्हणजे सरांनी जे काय केलं त्याच्यामध्ये खूप मेहनत केली, सेम मॅडमनी पण, की ते कॅरेक्टर कसे जिवंत अजून होतील.
राइट.
म्हणजे म्हणजे जी मी रिअल बघितली होती ती कॅरेक्टर्स, ती त्यांनी एकदम हंड्रेड पर्सेंट ती निभावली.
हं.
नाही, आणि अजून एक चॅलेंजिंग आमच्यासाठी काय होतं माहितीये का, ते कंट्रोल पण करायचं होतं. म्हणजे ते ओव्हर पण नाही वाटलं पाहिजे, ते नॅचरल वाटलं पाहिजे, ते रिलेटेबल पण वाटलं पाहिजे.
हं.
म्हणजे मी तर मी तर माझ्या एक्सप्रेशन बद्दल सांगू शकतो, मी तर काय काय एक्सप्रेशन असे माझे खोडून काढले होते की हे तर नाही, हे तर आपण आयुष्यात या आशिषला तर हे एक्सप्रेशन आपण अजिबात वापरायचे नाहीत, हे आपण हे नाही, नाही, हे आपण नाही करायचं, नाही, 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 हे सगळं नाही नाही वाला माझं जास्त होतं.
हम्म.
आणि जे काही मग त्याच्यातनं जे ब्युटिफुल मला वाटलं ते मी ठेवायचा प्रयत्न केला.
हम्म.
जसं की ती आता जो टीजरमध्ये बघितलं असं ती, ती बघितल्यानंतर मी असं फक्त दोनदा असे डोळे तिला बघून असं फक्त केलंय. तर ते जे आहे ना की भाई, आणि त्याच्यानंतरची पण एक रिॲक्शन आहे जी मी अशी की फक्त असं मी असं केलं आणि मी गेलोय आत.
हम्म.
सो ते जे आहे ना ते वेगळंच आहे. म्हणजे तुला म्हणजे काय होतं, एक एखादी मुलगी जेव्हा तुम्हाला आवडते आणि ती जेव्हा तुम्हाला बघते तेव्हा तुम्हाला कसं वाटतं, काय फिलिंग असते आत, कसं म्हणजे ऍक्च्युली तुम्ही एक्साइटेड होण्यापेक्षा तुम्ही इमोशनल जास्त होता.
राईट.
सो ते जे इमोशन्स आहेत ना ते मला असं वाटतं की ते आशिष थ्रू आणण्याचे प्रयत्न मी तरी माझ्या ब-, म्हणजे माझ्या साईडने पूर्ण करण्याचा प्रयत्न केलाय की एखादी गोष्ट आपल्याला आवडते आणि त्या आवडत्या गोष्टीने म्हणजे आप-, आपल्याला एखादी गोष्ट आवडते आणि आपल्याकडे ती आली तर आपण खुश होत नाही, आपण आनंदी होत नाही.
हम्म.
ते आनंदी होणं जे आहे ना, आपण सुखी होतो.
हम्म.
ते जे सुखी होणं आहे ना ते मला असं वाटतं आशिषच्या कॅरेक्टरने या सिनेमात खूप अनुभवलेलं आहे.
राईट.
सो ते लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे.
हां. मग ते जे काही तू डिटेलिंग सांगितलं त्याच्यावर ते फार इंटरेस्टिंग वाटते तुझं तेही कॅरेक्टर.
हो.
पण तू अ, ज्ञानदाचं काम पाहिलं होतंस का? मालिकांमध्ये ते इतकं छान वेगवेगळं काम करते ती, आताही ती मालिका आहे तिची.
हो.
तू तू तिच्याबद्दल तुझं काय फर्स्ट इम्प्रेशन होतं?
नाही, मी ऍक्च्युली पाहिलं नव्हतं काम तिचं, पण अ, मला माहित होतं सुप्रिया मॅम, सुप्रिया पाठारे मॅम बरोबर तिने काम केलं होतं.
हम्म.
त्यांनी तर फारच छान आहे, छान चांगली ऍक्ट्रेस आहे वगैरे वगैरे सांगितलेलं होतं मला.
हम्म.
अ, पण ते जेव्हा ती सेटवर आली त्याच्यावर मला जास्त अजून भरोसा झाला की बाबा रे खरंच चांगली आहे. कारण काय होतं ना, तुम्ही जेव्हा कॅमेरा एकतर तुमचे डोळे खूप कॅप्चर करतं.
हम्म.
तुम्ही, तुम्ही कुठेही असाल, कसेही उभे असाल, तुमचे डोळे हे कॅमेरा नेहमी कॅप्चर करते. आणि त्याच्यामुळे तिचे डोळे बोलके असल्यामुळे एक आम्हाला तो फायदा झाला की ती खूप बोलकी असल्यामुळे डोळ्यांनी ते कॅप्चर करणं, ते मला बघणं, ते मी तिला बघणं हे फार सोपं झालं आमच्यासाठी.
हम्म.
आणि फक्त बघणं बघणं नाही तर अजून पण बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आम्ही रिव्हील करू शकत नाही ऑब्व्हियसली, पण त्या पण फार चॅलेंजिंग होत्या तिच्यासाठी ॲक्ट्रेस म्हणून.
हम्म. बरं. राईट.
आणि त्या, अ, फार म्हणजे इमोशनल पार्ट जो आहे तो पण इतकाच इंटरेस्टिंग आहे या सिनेमाचा. सो तो पण जेव्हा येतो सिनेमात तेव्हा पण तिचं जे कॅरेक्टर आहे ते जसं एक एक्सप्रेस करतं काय काय गोष्टी त्या फार इंटरेस्टिंग आहेत.
राईट.
सो ते मला असं वाटतं की मी, अ, कुठलं काम बघितलं नव्हतं, पण काम केलं त्याच्यामुळे मला जास्त आवडलं की बाबा चांगली ॲक्ट्रेस आहे. अजून जास्त शुअर झालो आपण की बाबा ही चांगलीच ॲक्ट्रेस आहे म्हणून.
हम्म. हम्म. ज्ञानदा, प्रथमेश बद्दल काय वाटत होतं? त्याचं काम तर आपण सगळ्यांनी बघितलेलंच आहे, पण त्याच्याबद्दल तुझं काय फर्स्ट इम्प्रेशन होतं किंवा त्याचं जेव्हा काम बघितलं होतंस तर त्याच्याबद्दल काय वाटत होतं त्याच्या कामाबद्दल?
प्रथमेश अ, ह्या एका बाबतीत अ, काय म्हणू काय अं, तुला आता ते ऐकायला कसं वाटेल I don't know, पण अ, प्रथमेश आता परीस झालाय.
हो.
हो, परी.
हां, म्हणजे त्याचं तो in all different ages, shapes and sizes Prathamesh Parab as an audience अ, बघायला मिळालाय.
वाह! छान कॉम्प्लिमेंट.
आणि अ, अगदी अ, बालक-पालक, टाईमपास, टाईमपास अ, चे सगळे सगळेच.
One two three.
<chuckles> अ, मग कामं तशी बघितली, पण अ, भेटलोच आम्ही पहिल्यांदा ह्या सिनेमामुळे.
हं.
अ, पण अ, मनमीत आणि पृथ्वीकला मी आधीपासून ओळखायचे.
हं.
त्यांच्याशी मैत्रीही होती, बोलणंही व्हायचं. आणि हा त्या दोघांचा म्हणजे त्या तिघांचा म्हणजे क्लॅन होता. आणि अ, त्याच्यामुळे मला अ, ब- प्रथमेश सोबत सुद्धा मैत्री करणं त्या दोघांनीही सोपं केलं, त्यानेही डेफिनेटली सोपं केलं.
हं.
अ, आणि अ, प्रथमेश खूप अ, विदाऊट एनी फिल्टर वावरणारा माणूस आहे. त्याला जितकं सोप्यात सोप्पं ज्या गोष्टी असतात त्या त्याला आवडतात, हे मला जाणवलं, अनुभवलं
हो, करेक्ट.
हं.
मी. अ, त्यामुळे अ, मलाही त्या गोष्टी कोप अप करणं फार अ, सोपं गेलं आणि ह्या तीन मुलांनी मला त्यांचा चौथा मित्र बनवून घेतलं.
<laughs>
पण झालं लगेच?
त्यामुळे <chuckles>
कारण कठीण आहे तीन मुलांमध्ये एक मुलगी लगेच मैत्री होणं.
नाही, आम्ही
हो, पण त्यांनी मला मुलीसारखं काही म्हणजे ट्रीटमेंटच दिली नाही.
आम्ही एकमेकांची खेचत असायचो, ते एन्जॉय करायचो
<chuckles>
<laughs> हो,
बस. That's the
हां.
व्हाया मी. अगं तुला माहितीये का मनमीतने ना एकदा असं, मग मनमीतला ज्या मनमीतला जे चिमटे काढायचे ते मग माझ्या थ्रू चिमटे काढायचे.
हं, हं. वाह!
पृथ्वीकला जे अगं हे तर काहीच नाही, पृथ्वीकने तर ना एकदा मी तुला सांगतो असं करून अ, मग जे पृथ्वीकला चिमटे काढायचे ते व्हाया ज्ञानदा चिमटे निघायचे.
वाह!
मग अ, हो, त्यांच्या क्रिकेटच्या गेममध्ये चौथा प्लेयर मी असायचे, जी हट्टाने मला बॅटिंगच करायची असं बोलायचं.
हं. हां.
त्यामुळे एक अ, मजा केली आहे पण आम्ही. हं.
तीन जण जे काही बॉडीगार्ड्स तुझे मला वाटतं सेटवर मनमीत.
बॉडीगार्ड आमचा मनमीत आहे ओव्हरऑल.
<laughs>
<laughs>
आम्ही फक्त आहोत.
हो, ऐक.
बरं, आणखीन काही मला इंटरेस्टिंग प्रश्न तुम्हाला विचारायचे आहेत, तर अ, ते मी तुम्हाला दोघांना विचारणार आहे. आतापर्यंत केलेलं जे काही पेअरिंग आहे चित्रपटांमधलं, तर सगळ्यात जास्त तुला आवडलेलं पेअरिंग?
सगळ्यात जास्त माझ्यासोबत क्षितिजा आणि मी.
हां.
हा, ऑब्व्हियसली मला तेच आवडलं.
बरं, ज्ञानदा बाजूला आहे म्हणून.
हा, नाही, असं असं काही नाही.
हां.
मला कोणी आलं तरी मला क्षितिजा आणि माझंच पेअरिंग आवडतं.
<chuckles> ठरवलेलं आहे.
कोणी येऊ दे,
कोणी येऊ दे. बरं Dnyanada, तुझं मालिकांबद्दल विचारेल मी.
I don't care.
हं.
आतापर्यंत आवडलेलं पेअरिंग तुझं. तुला आवडलं.
असं मी नाही सांगणार, एक असं सांगूच शकत नाही.
<chuckles>
काय मार खायचंय का?
हां, बरं.
मग?
वेगवेगळ्या वेगवेगळ्या लोकांकडनं मार बसतील
बरं, ठीक आहे.
<laughs>
सगळे, सगळे आवडले.
सगळे.
सगळे.
दोन गोष्टी ज्यामुळे अ, केमिस्ट्री चांगली वर्क होते असं वाटतं तुला?
सिनेमामध्ये
हां, कोणतीही केमिस्ट्री जेव्हा अ, दोन पेअरची.
एक तर लिखाण, लिखाण चांगलं असायला हवं तरच ती केमिस्ट्री दिसेल.
हं. अगदी.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला असं वाटतं परत एकदा मी डोळेच म्हणेन. डोळे किती एक्सप्रेसिव्ह आहेत एकमेकांबद्दल.
हम्म.
आणि बऱ्याचदा कॅमेरा जेव्हा ऍक्टिंग करत असतो तेव्हा समोरची ऍक्ट्रेस पण नसते, फक्त कॅमेरा असतो आणि मागे एक डीओपी बसलेला असतो जो असा फक्त ट्रॉलीवरनं पुढे जात असतो. सो ते डोळे खूप शार्प असायला हवेत तुमचे.
हा. मग कॅमेराचे डोळे.
हा, कॅमेराचे डोळे आणि मागे बसलेला डीओपी किती स्ट्रॉंग आहे तो.
नाही.
<laughs>
dnyanada, तुला काय वाटतं कोणत्या दोन गोष्टी आहेत?
अ, मला असं वाटतं आप आपलं कॅरेक्टर आपल्याला जेवढं माहीत असतं, तेवढं समोरचं पात्र जेव्हा आपण अ, जवळचं करून घेतो, अ, तेव्हा ती केमिस्ट्री अ, पडद्यावरती उतरवणं सोपं जातं, असं मला अ, फारच वाटतं.
हम्म. हम्म.
म्हणजे की त्या समोरच्या कॅरेक्टरशी आपली जितकी जास्तीत जास्त ओळख होईल अ, तितकं ते जसं प्रथमेश आत्ता म्हणाला, कधी-कधी फक्त कॅमेराबरोबर आपण शूटिंग करत असतो, तेव्हा अ, ते समोरचं कॅरेक्टर नक्की काय आहे, त्या कॅरेक्टरला माझ्याकडनं काय हवंय, ह्या गोष्टी जेव्हा कळतात तेव्हा ती केमिस्ट्री अ, दिसून यायला सुरुवात होते.
हम्म. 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 हम्म.
आणि काम करत असताना अ, प्रत्येक अ, ॲक्टरची काम करायची पद्धत एक वेगवेगळी आहे.
हम्म.
अ, ती पद्धत जर एकमेकांची समजून घेतली ना, तर एकमेकांना ती मदत करणं, मदत हा शब्द कितपत बरोबर आहे मला माहीत नाही, पण अ, ते, ते काम अ, एकमेकांचं काम एकमेकांना कॉम्प्लिमेंट करत राहिलं ना,
म्हणजे बेसिकली काय आहे आता समजा
राईट.
की ते अ, ती केमिस्ट्री उतरवणं जास्त सोपं जातं आणि फुलतं काम.
अजून फुल
Well said.
अजून एक गोष्ट म्हणजे काय आहे, तिचा शॉट चालू असताना मी तो शॉट बघणं किंवा माझा शॉट चालू असताना तिने ते बघणं की ह्याने काय केलेलं आहे,
हां.
त्याला माझ्याकडनं काय हवंय, मला
मग मी ह्याच्या हा रिॲक्शन काय हवी आहे,
Right.
त्याच्याकडनं काय हवंय.
सो ते समजून घेणं पण फार गरजेचं.
It's a team work ना, त्यामुळे ते महत्वाचं येस.
हा, टीमवर्क दोघांचं.
<chuckles> बरं, तुला अ, संधी दिली मुंबई लोकलमध्ये प्रवास करायची एखाद्या ऍक्टर किंवा ऍक्ट्रेस सोबत, तू कुणाला घेऊन जाशील?
<laughs> हो, नाईस.
ऍक्टर किंवा ऍक्ट्रेस सोबत. अच्छा, मी इरफानजींना घेऊन जाई जाऊ इच्छितो.
हो.
अं, म्हणजे ते आता नाही आहेत, पण इरफानजींना जर घेऊन जाऊ शकलो, म्हणजे माझ्या आयुष्यातच त्यांना ठेवू शकलो तर बरं झालं असतं इरफानजींना, तर कमाल झालं असतं, मजा आली असती.
हम्म.
म्हणजे ज्या काही त्यांच्या डिटेलिंग्ज आहेत, ज्या काही त्यांच्या अं, आपल्याला काहीच समजलेलं नाहीये, पण तरी ते न समजता समोरच्याला समजावून सांगणं हे फार कठीण असतं ऍक्टिंगमध्ये, आणि ते इरफानजी फार भारी करायचे. म्हणजे आता आम्ही जेव्हा डिस्कशन करतो इरफानजींबद्दल तेव्हा फारच भरून येतं आणि असं वाटतं की अरे भाई, हा माणूस आत्ता पाहिजे होता. आणि आत्ता जे त्याने जे म्हणजे आत्ताही त्याने जे काही काम केलेलं आहे ते तुम्ही फक्त बघूच शकता यार, त्याच्यातून तुम्ही शिकूच शकता, दुसरं काय करू शकता तुम्ही.
राईट.
फार म्हणजे इरफानजी गेलेत असंही वाटत नाही, आणि इरफानजी नसण्याचं दुःख पण खूप आहे.
हे असं फार विचित्र स्टेज आहे आमच्या आयुष्यातली.
हम्म.
एक ऍक्टर म्हणून तुम्हाला इतकं, म्हणजे मी स्वतः शाहरुख खानचा खूप मोठा फॅन आहे, पण इरफानजीबद्दल बोलताना इरफानजीच लागतं <laughs> आणि ते येतच तोंडात.
हम्म.
सो ते मला असं वाटतं की ते असते तर मी त्यांच्यासोबत मुंबई लोकलला प्रवास केला असता आणि त्यांच्यासोबत एक लव्ह स्टोरी बनवली असती, की त्यांना मी ठेवलं असतं त्या जाळीच्या पलीकडे आणि त्यांना बघत राहिलो असतो.
So sweet.
सो मजा आली असती.
वा, किती छान सांगितलंस तू. अ, ज्ञानदा?
अ, बरेच कलाकार आहेत खरं तर असे अ, जे जवळचे आहेत किंवा अ, अनटच्ड किंवा आपण नाही तिथे पोहोचूच शकत नाही असं वाटतं.
हा.
अ, एक तर मला छाया कदम मला भयानक आवडतात.
वा.
म्हणजे कधी मी त्या मुंबई लोकलमध्ये गर्दीत घाबरले, तर त्या माझ्यासोबत असतील तर तो प्रवास अगदीच अ, सुखकर होईल आणि अ, तो एक अ, त्यांच्यात काय इसेन्स आहे मला आत्तापर्यंत डिफाईन नाही करता आलंय, पण मला प्रचंड आवडतं ते त्यांचं काम.
ग्रेट. हम्म. हम्म.
तब्बू आणि अ, अगेन इरफान, तर मीही डाय हार्ट फॅन आहे इरफान, नवाजुद्दीन सिद्दीकी आणि अ, मराठीत सांगशील तर मला अ, एक प्रवास करायचा आहे आणि तो अ, ग्रुप प्रवास असेल आणि त्या ग्रुपमध्ये असेल अ, सई ताम्हणकर, मुक्ता बर्वे, सुबोध सर.
हम्म. हम्म.
अ, मला भले ॲक्टर नाहीत, पण मला मला कवितांचा व्यासंग खूप आहे.
बर.
प त्या आणि मी अ, गुरु ठाकूर ह्या माणसाची डाय हार्ट फॅन आहे आणि त्यामुळे ते अ, असा मला एक ग्रुप travel अ, करायला आवडेल आणि अगदीच टाईम travel करायचा झाला, तर मी अ, अजून एक ग्रुप travel करेन, ज्याच्यामध्ये माझ्यासोबत अ, सुरेश भट असतील आणि ग्रेस असतील.
वा.
कारण ही माणसं माझ्या वडिलांच्या जवळची आहेत. त्या व माझ्या वडिलांनी माझ्यावर ते संस्कार केलेत आणि ती माणसं माझ्याही तितकीच जवळची झाली आहेत. सो हा प्रवास हा एक आणि तिसरा आणि last but definitely not the least,
तिचा प्रवास संपला.
Okay.
Prathamesh, Manmeet, Prithvik आणि ज्ञानदा हा प्रवास मला करायचाच आहे.
हे तर पाहिजेच ना.
हो, हो. मग आम्ही अ, क्रिकेट खेळायला घेऊन जा आणि मग आपण खाऊ पिऊ मस्त आणि आपण मजा खावानो पिवानो मजा नाही लाईफ.
खेळायला मस्त.
मग जी काही नावं घेतलीत म्हणजे सुखकर होईल तुझा प्रवास
<chuckles> येस.
हा.
मला वाटतं या सगळ्या मंडळींसोबत तुम्ही दोघांनी.
आणि त्याच्यानंतर आमचा का घेतला मला कळलं नाही, पण ठीक आहे, आम्ही येऊ नंतर.
तेव्हा हो, तेव्हा काम हो,
<laughs> पण वेगळी ट्रेन असेल.
Mumbai local,
हो, हो.
हा, Mumbai
Mumbai local.
Vasai आणि नायगावला जाऊयात आपण किंवा वसई नायगाववरनं इकडे येऊयात आपण.
हा, बस इथे येऊया उलट.
हो, कारण आम्ही शूट अ, केलं, तो प्रवास अ, केला नाही. ह्या तिघांबरोबर मला तो प्रवास परत अनुभवायला आवडेल.
प्रवास त्याचा अनुभव घ्यायला.
<chuckles>
मस्त, छान उत्तर. कोणत्या ऍक्टर सोबत mumbai फिरायला आवडेल?
ऍक्टर सोबत mumbai फिरायला आवडेल.
mumbai फिरायला आवडेल.
अरे बाप, mumbai फिरायला आवडेल मला.
अं, म्हणजे आता हे खूप काय मला कळत नाही कोणासोबत सांगू, पण खूप वेगवेगळी उत्तर आहेत. पण मला असं वाटतं,
पटकन तुला कोणतं नाव समोर आलं, कोणाचा चेहरा आला?
मी तुला मदत करू?
मला वाटतं मला अं, अंकुश चौधरी बरोबर mumbai फिरायला फार आवडेल, किंवा अंकुश चौधरी, अं, सिद्धार्थ जाधव, भरत जाधव, संजय नार्वेकर या चौघांसोबत मला mumbai, कारण काय माहिती आहे का, कारण ही चार मंडळी आहेत जी आमच्यासारख्या लोकांना इन्स्पायर करत आलेली आहे
कमाल.
हम्म.
नेहमी, आणि त्यांना बघून मला, आणि ह्याच्यात अजून एक नाव ॲड करेन जे आता नाहीत, लक्ष्मीकांत बेर्डे, त्यांच्याबरोबर मला लईच कनेक्शन आहे. म्हणजे त्यांच्यासोबत असणारी त्यांची mumbai, कारण म्हणजे काय असतं ना, आपण प्रत्येकाचं एक, एक कनेक्शन असतं प्रत्येक माणसासोबत.
हम्म.
ते चाळीतनं आलेले आहेत, त्यांच्या काळच्या mumbai ने त्यांना जे शिकवलेलं आहे तेच आमच्या काळच्या mumbai ने आम्हाला शिकवलेलं आहे.
हम्म.
सो त्यांच्याबरोबर मला mumbai बघायला फार आवडेल, आणि ते स्वतः रांगडे आहेत सगळे, त्याच्यामुळे ती मजा येईल. म्हणजे त्यांची जी एनर्जी आहे, म्हणजे अंकुश दादाचा एक सायलेंट किलर आहे तो, मला असं वाटतं.
हम्म.
तो असा शांत असतो, प्रेमळ असतो, पण मला माहिती आहे की तो कसा आहे आणि काय आहे, तो कसा आहे.
हम्म.
भरत सर तर इथे प्रेमळ आहेत, पण ते परफॉर्म करत असताना तू सही रे सही जेव्हा बघतेस, मी अजूनही मी स्वतः सात वेळा सही रे सही बघितलेलं, मी मला दमायला होतं.
हम्म.
मी त्याला रोज दरवेळी म्हणतो, अरे तू कसा करतोस, काय एनर्जी. सिद्धार्थ जाधव तर भाऊ झाला आता माझा, मग एक फिल्म केली सोबत, सो त्याच्यासोबत तर म्हणजे त्याची एनर्जी आणि तो म्हणजे mumbai अख्खी साईडला आणि त्याची एनर्जी अख्खी साईडला, अशी त्याची
हम्म.
<laughs> करेक्ट.
एनर्जी आहे.
हम्म.
म- संजय नार्वेकर सार-, सारखं तुम्ही जर त्या माणसासोबत तुम्ही जर काम केलं तर तुम्ही फक्त एक सीन जरी केलात तरी तुम्ही अख्खं पुस्तक तुमचं झालेलं आहे वाचून, हे संजय नार्वेकरांच्या अभिनयातनं कळतं.
हम्म. करेक्ट आहे.
सो या सगळ्या लोकांसोबत त्यांच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने mumbai बघायला नक्की आवडेल.
वा, इंटरेस्टिंग. dnyanada, तुला कोणासोबत mumbai फिरायला आवडेल?
माझी नवीन पण परमनंट मैत्रीण मृणाल दुसानीस.
वा.
आम्ही दोघीही mumbai च्या नाही आहोत. पण ती नाशिकची आहे, मी पुण्याची आहे. पण अ, जेव्हापासनं नुर्वी तिच्या आयुष्यात आली आहे तेव्हापासनं तिनेही तिचा तिचा अ, वेळ खूप कमी स्पेंड केलाय.
हम्म. ओके.
आणि आता तर काय हॉटेल वगैरेही आहे त्याच्यामुळे आणि काम, त्याच्यामुळे ती बिझी खूप आहे.
हम्म.
त्याच्यामुळे मला त्या तिच्या कामाच्या व्यापातनं अ, मीच तिला mumbai फिरायला घेऊन जाईन आणि अ, आम्ही ऑन स्क्रीन बहिणी, ऑफ स्क्रीन मैत्रिणी, आम्ही अ, mumbai फिरू आणि मजा करू असं वाटतं.
हम्म.
आणि माझी अ, ठिपक्यांची रांगोळीचा आमचा पूर्ण मैत्रिणींचा ग्रुप.
हम्म.
मला म्हणजे तो जरा एक वेगळ्याच लेव्हलचा हॅपनिंग ग्रुप आहे आणि अ, त्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे सुप्रिया पाठारे, जी अत्यंत जवळची आहे माझ्या.
हो.
अ, तिच्याबरोबर मला mumbai आणि थोडं ठाणे <laughs> फिरायला आवडेल.
ठाणे तर सुप्रिया मॅम फिरवू शकतात,
<laughs>
वा.
त्यांचंच आहे जवळजवळ ठाणे, अर्ध ठाणे त्यांचंच आहे.
आणि त्याच्यात त्याच्यात खवय्येगिरी पण होईलच.
हो हो.
उत्तम.
अगदी, अगदी, अगदी.
तुम्हालाही प्रश्न आहे, कोणासोबत mumbai फिरायला आवडेल?
मला असं काही हे नाहीये. मी कोणाबरोबर जाऊ शकतो.
हा, कोणाबरोबर जे जे येतील ते आपले,
<chuckles> हां. <chuckles>
मला वाटतं
जे
मी फिरव
दोघांना दोघांनाच घेऊन
मला जे मला घेऊन
मी
जावं.
जातील ते आपले.
ना मी फिरव.
मी
हो, या तुम्ही नक्की.
आयुष्यात एकदा जरी कोणावर मनापासून प्रेम केलं असेल तर flip the ticket.
ये हे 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 तुला
Mumbai local. <laughs>
येस.
या हात लावा सगळ्यांनी, मामा म्हणा.
मामा, मामा.
लवकरच.
हे ऍक्च्युली तिकिटाचं आहे हा.
हो.
म्हणजे जुनी जी तिकीट होती त्याच्यावर आम्ही छापलेलं आहे.
हो, हो. वाव, इंटरेस्टिंग.
स्ट्रगल आहे mumbai.
वा, लवकरच हा mumbai लोकलचा प्रवास मी करणार आहे, तुम्ही पण करा.
येस, एक ऑगस्ट पासून.
<chuckles>